विधिमंडळातील माझे सहकारी, हडपसरचे लोकप्रिय आमदार चेतन पाटील तुपे, रुपालीताई चाकणकर, दिगंबर दुर्गाडे, जालिंदरभाऊ कामठे, सुरेश अण्णा घुले, शंकर नाना हरपळे, प्रवीण शेठ कामटे, गणेश आबा ढोरे, दिनकर बापू हरपळे, प्रकाश नाना हरपळे, सुभाष जगताप, अर्चनाताई कामटे, कौशल्य नानी हरपळे, राहुल चोरगडे, अभय मांढरे, नानासाहेब सूर्यवंशी, प्रवीणजी शिंदे, सुहासाबा कुटवड, राहुल कुटे, रमेश आप्पा निवंगुणे, संतोष भाऊ पवार, रमेश तात्या ढोरे, बाजीराव अण्णा कामटे, राजाभाऊ सूर्यवंशी, प्रजित आबा हरपळे, प्रकाश काका शेवाळे, गणेश कामटे, शंतनू जगदाळे, बांदा शिंदे, मारुती तात्या शेवाळे, किसन.